राज्याची उपराजधानी असलेल्या नागपूर जिल्ह्यातील प्रसिद्ध डॉक्टर आणि साहित्य क्षेत्रातील स्तंभलेखक डॉक्टर अनिल पावशेकर आज आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांनी नुकताच दरवर्षीप्रमाणे यंदाही ताशकंद येथे भेट दिलेली आहे. त्या संदर्भात आपण त्यांचं प्रवास वर्णन या मागील काही दिवसात वर्तमानपत्र किंवा न्यूज पोर्टल किंवा इतर सोशल मीडियावर आपण वाचून घेतलेलं आहे. तरीसुद्धा आपण या संदर्भात त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, काय सांगाल, एकंदरीत यावर्षी तुमचा ताशकंदचा प्रवास कसा झाला?
नमस्कार राहुलजी आणि सर्व प्रेक्षकांना अभिवादन करतो मी. यावर्षी आमचा टूर होता ताशकंद म्हणजे उझबेकिस्तान. खरं तर उझबेकिस्तान हे रशियाचं एक 1991ला बाहेर पडून जे 15 देश बाहेर पडले त्यातला एक देश आहे आणि मध्य आशियातला एक प्रमुख देश आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे इथे ऐतिहासिक ऐतिहासिक स्थळं, द्वितीय युद्धातलं जे काही मॉन्युमेंट्स आहे ते भरपूर आहेत इथे. आणि इतिहासाची आवड असल्यामुळे आणि मुख्य म्हणजे ताशकंद, आणि ताशकंद म्हटलं की शास्त्रीजी 1965-66 भारत युद्ध आणि ताशकंद करार ह्या सगळ्या गोष्टींचा मिळून मला एक इंटरेस्ट वाटला, एक इच्छा झाली की आपण ताशकंदला भेट द्यावं, कारण तिथून जवळच समरकंद हे ऐतिहासिक शहर आहे जिथून तैमूर, त्याला तिमूर म्हणतात, ज्यांनी भारतावर आक्रमण केलं होतं. तर अशा प्रकारच्या ऐतिहासिक स्थळ, द्वितीय युद्धातले स्थळ, वॉर मेमोरियल, मॉन्युमेंट्स हे सगळं असल्यामुळे एक इच्छा झाली की नैसर्गिक सुंदरता हे आपण बघतोच, पण एकदा तरी आपण ऐतिहासिक स्थळांना भेट द्यावी, इतिहासाच्या कुशीत जावं आणि जाणून घ्यावं की नक्की काय होतं बुवा 13व्या, 14व्या, 15व्या शतकात. विशेषतः सिल्क रूट जो प्राचीन काळी एक चायना, मध्य एशिया, युरोप किंवा भूमध्यसागर या पूर्ण क्षेत्राला एक जोडणारा एक मार्ग होता, प्रमुख मार्ग होता. व्यापार आहे, संस्कृती आहे, धर्म आहे, वाणिज्य, आर्थिक अशा नाना प्रकारे या सिल्क रूटनी जगाची पूर्व जग आणि पश्चिम जग या देवाणघेवाण होत होती. आणि याच रुचीमुळे मी ताशकंदला जाण्याचं ठरवलं होतं.
अग्गबाई अरेच्या या स्तंभलेखकाखाली आपण गेली 5-6 वर्ष झालेच लेखन करताय, तर अग्गबाई अरेच्याचं पुढील काय संदर्भ आहे नेमका की आपण त्याच स्तंभलेखकाखाली आपण हा प्रवास वर्णन लेखन करताय?
खरं सांगायचं म्हटलं तर अगबाई अरेच्या हे एक टोपण नाव किंवा एक कॅची नेम आहे. म्हणजे लोकांना काहीतरी वाटलं पाहिजे की नक्की काहीतरी वेगळं आहे. आणि माझंही प्रवास वर्णन असो, राजकीय लेख असो, सामाजिक लेख असो, क्रीडा लेख असो, सांस्कृतिक लेख असो की आपले प्रासंगिक लेख असो, लोकांना काय वाटतं, लोकांच्या मनात काय आहे, लोकांना काय अपेक्षित आहे, लोक जे बोलू नाही शकत, लोकांच्या मनातल्या भावना त्या आपण व्यक्त करताय आणि त्या हसत खेळत रमत गमत, कुठेही डोक्याला टेन्शन नाही, माहितीपूर्वक आणि कोणालाही न दुखता आपण प्रत्येक सत्य बाहेर काढून आपण लोकांपर्यंत पोहोचव, हा त्याचा उद्देश आहे. आणि मुख्य म्हणजे करमणूक, मनोरंजन आणि सोबत ज्ञानवर्धन हे आपण मुख्य टप्पे या अगबाई अरेच्या या सदराखाली घेत आहे. आणि लोकांचा प्रतिसाद पाहता मला तर खूप आनंद वाटतो आणि लोकांनी दिलेला प्रतिसाद ही माझी एनर्जी आहे, माझं पारितोषिक आहे, मला मिळालं बक्षीस आहे. आणि मी माझ्या वाचकांना, प्रेक्षकांना धन्यवाद देतो की त्यांनी मला एकूण 2017 पासून जे प्रचंड प्रेम दिलं, त्यामुळे लिखाणाची, वाचनाची, फिरण्याची आणि अनुभव कथन करण्याची जी संधी प्राप्त झाली त्यासाठी मी त्यांचा नेहमीच ऋणी राहील.
डॉक्टर साहेब, एक माझा शेवटचा प्रश्न असा आहे की बरेचसे रुग्ण हे गंभीर आजाराने ग्रस्त असतात. त्यातल्या काही रुग्णांना वाचनाचा छंद असतो, लेखनाचा छंद असतो. तर एक लेखक म्हणून आणि डॉक्टर म्हणून तुम्ही काय सांगाल की खरंच त्यांच्या आजारातील काही भाग हा लेखनाने आणि वाचनाने कमी होतो का?
निश्चितच छंद हे मनाला तरुण ठेवण्यात, शरीराला तरुण ठेवण्यात आणि एकंदर तुमचं व्यक्तिमत्व फुलवण्यात फार फार महत्त्वपूर्ण ठरत असतं. व्याधी दोन प्रकारे तुमच्यावर आक्रमण करत असते, एक शारीरिक आणि दुसरं मानसिक. तर शरीराने तर खचतोच व्यक्ती, परंतु मानसिकरित्या एकदा जर खचला तर त्याला त्या व्याधीतून, त्या बिमारीतून, त्या रोगातून निघणं फार फार कठीण जातं. हां, अशा वेळेस आजार कोणताही असो, जर आपले लिहिणं आहे, वाचन आहे, पेंटिंग आहे, बासरी वादन आहे किंवा कोणताही जे आपले एक छंद असतो, त्या छंदात आपण जर रमलो, त्या छंदाशी आपण प्रामाणिक राहिलो, त्या छंदाला आपण वेळ दिला, तर तेवढंच आपला मनाचा ताण कमी होतो, मन हलकं होतं आणि आपल्या शरीरात जे चांगले हॉर्मोन्स असतात, गुड हॉर्मोन्स, प्लेझंट हॉर्मोन्स, ते स्रवण होतात आणि त्यामुळे आपली बिमारी, आपले रोग, आपल्या व्याधी किंवा व्याधीची तीव्रता ही निश्चितच कमी होते, रिलॅक्स होते.
छंद आहे.
100% व्याधी पूर्ण क्युअर होईल नाही होईल ही गोष्ट वेगळी आहे, परंतु आपलं प्रयत्न करणं, मन प्रसन्न ठेवणं, छंद जोपासणं हे व्याधीशी लढण्याशी अत्यंत उपयुक्त ठरतं.
धन्यवाद सर, आपण खूपच छान माहिती दिली आणि विशेष म्हणजे मराठी साहित्य क्षेत्राला आपल्यासारख्या डॉक्टरांचा अभिमान आहे की डॉक्टरांनी खरंच वैद्यकीय क्षेत्राचा व्यवसाय करता करताही मराठींच्या लोकांसाठी असा लेखनातून उपचार करावा. धन्यवाद.
धन्यवाद राहुलजी.